मुक्ताईनगर केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसेंच्या मुलीची यात्रेत छेडछाड महाशिवरात्री निमित्त नगर मध्ये आदिशक्ती मुक्ताबाईची यात्रा भरते या यात्रेमध्ये फिरण्यासाठी केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांची कन्या कृषिका ही यात्रेत गेली होती या दरम्यान काही तवाखूर मुलांनी तिचा पाठलाग केला आणि तिच्याबरोबर व्हिडिओ काढले याबाबत शंका येतात सुरक्षा रक्षकाने त्याच्या हातातील मोबाईल घेतला परंतु सुरक्षा त्यांनी अरेरावी केली याआधी देखील याच मुलांनी रक्षा खडसे यांच्या मुलीचा केल्याचं लक्षात आलं म्हणून केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी मुक्ताईनगर येथील पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलाय यावेळी माध्यमांशी बोलताना केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे म्हणाले की आज एका मंत्र्याची खासदाराची मुलगी सुरक्षित नसेल तर सर्वसामान्य मुलींचे काय याबाबत मी मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली आहे असे त्यांनी सांगितले तो तो। जी काही घटना दोन दिवस आधी म्हणजे परवा रात्री जी काही घडली आणि तिथे माझी मुलगी होती आणि आज मी पोलीस स्टेशनला मंत्री म्हणून नाही तर आई म्हणून मी आलेली आहे कारण की परवा माझी मुलगी आणि तिच्या मैत्रिणी जय मुक्ताईनगरला कोथळीला आपल्या मुक्ताबाईची यात्रा असते दरवर्षी यात्रा असते आणि साहजिक एक मुली पण यात्रेमध्ये फिरायला जात असतात तर संध्याकाळी मी गुजरातला होती तिचा मला फोन आला की मग मी मला जायचं तर तिला म्हटलं तू घरचा जो गार्ड आहे त्याला सोबत घेऊन जा आणि सोबत माझा ड्रायव्हर असेल किंवा ऑफिस मध्ये काम करणारे दोन तीन मुलं मी तिच्या सोबत पाठवले तिथे तिच्यासोबत ज्या पद्धतीने वागणूक झाली त्या किंवा तिच्यासोबत ज्या मुली होते काही सतराच्या म्हणजे अठरा वर्षाच्या आतल्या होत्या कृषिका पण आता अठराची झाली दोन दिवस आधीच झाली तर या सगळ्या सतरा अठरा वर्षाच्या मुली होत्या पण तिथे कोणी भोळी नावाच्या मुलाने त्या मुलीं म्हणजे तिथं जे पाळण्यात बसायला गेला तर यांच्या मागे मागे ते फिरू लागले आमच्या गार्डने त्याला ओढ म्हणजे त्याचं मोबाईल घेतला त्यांनी सगळं शूट केलं ज्या पाळण्यात बसल्यानंतर जबरदस्तीमध्ये पाळण्यामध्ये साईडच्या पाळण्यामध्ये जाऊन बसले आमच्या लोकांना उतरून जाऊन बसले ते परत आमच्या लोकांनी त्यांना उतरवलं दुसऱ्या पाळण्यामध्ये पण त्यांनी तसंच केलं ठीक आहे मग आता बसल्यानंतर व्हिडिओ त्यांनी सगळ्यांशी म्हणजे व्हिडिओ वगैरे काढले नंतर जो माझा गार्ड गेलेला होता त्याला थोडी शंका आली त्याने त्याचा मोबाईल घेतलं की याने नेमकं व्हिडिओ काढला की काय केलं बघायला तर त्या सोबत पण यांनी सगळ्यांनी दादागिरी केली त्याची कॉलर पकडली त्याला धक्काबुक्की केली आणि जवळपास तीस चाळीस मुलांचा माहोल तिथे जमा झाला आणि हे दोन तीन लोक असल्यामुळे ते बोलू शकले नंतर मुली पण तिथून घाबरून गेल्या निघताना त्या मुलांनी या मुलींना धक्काबुक्की केली काल मी म्हणजे आज सकाळी मी आली काल कृषिकाशी का मी रात्री व्यवस्थित बोलली कारण ती घाबरलेली होती मी इथे नसल्यामुळे ती मला व्यवस्थित काही सांगू शकली आणि आज सकाळी मी तिच्याशी बोलली तर तिने मला असं सांगितलं की चोवीसला जे आम म्हणजे हे आमचं घराचं आधीपासनं आहे की आम्ही एकादशीच्या दिवशी फराळ वाटप करत असतो नेमके मी पण त्या दिवशी नव्हती मला पालला कार्यक्रम होता म्हणून मी सकाळी गेलेली होती तर ती बोलली की त्या दिवशी म्हणजे मी तिला पाठवलं होतं फराळ वाटपला त्याही दिवशी असाच प्रकार तिथे झाला म्हणजे ते हेच मुलं तिथे आजूबाजूला तिच्या फिरत होते आणि चुकीच्या नजरेने दगत होते पण तिने लेट गो केलं की जाऊ दे म्हणजे आता तिला पण एवढं नाही का आलं की काय पण ह्या सगळ्या गोष्टी कुठे ना कुठे कनेक्ट होत आहे जर ह्या मुक्ताईनगरमध्ये अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर हे किती दुर्दैव म्हणावं कि की आज ह्या लोकांना माहीत होतं की ती माझी मुलगी आहे तर आज एक आम म्हणजे मंत्री म्हणून किंवा खासदाराच्या मुली मुलीसोबत जर असं होऊ शकतं तर बाकीच्या मुलींचं तर आपण विचारच करू शकत नाही ही घटना माहीत पडल्या ब बरोबर बर, गावातल्या बऱ्याचशा मुली माझ्याकडे आल्या म्हणजे मला पण थोडं म्हणजे हे वाटलं चुकीचं की आमचंही कुठे ना कुठं चुकतं की आम्ही ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देत नाही त्या मुलींनी पण मला ते म्हणजे सा, सांगितलं की आम्ही शाळेत जातो तेव्हा पण हे असेच प्रकार नेहमी त्यांच्यासोबत घडतात तर ही एक काही मुलांची पाच सहा मुलांची टोळी आहे तर ह्या टोळीला काही ना काही अडक घालणं एक कठीण शिक्षा यांना झालीच पाहिजे आज पोलीस स्टेशनला मी माझं पत्रसुद्धा दिलेलं आहे आणि आजच्या लोकांना सगळ्यांना मी अरेस्ट करायला लावलेला आहे सी एम साहेबांशी पण मी ह्या संदर्भात बोललेली आहे आज फक्त रक्षा खडसेच्या मुलीचा विषय नाही आज सगळ्या मुक्ताईनगर तालुक्यामध्ये राहणाऱ्या सगळ्या महिला असतील मुलींचा प्रश्न आहे कारण की आज एवढं स्वातंत्र्य तर प्रत्येकाला आहे की कोणी कुठेही फिरू शकतं पण जर फिरायच्या वेळेस ह्या अशा घटना घडत असतील तर अतिशय दुर्दैव आहे आहे अशा प्रवृत्तीच्या लोकांना शिक्षा झाली पाहिजे ज्या मुलांना ताब्यात घेतलं होतं त्यांना लगेच सोडून कारण पोलिसांनी हिस्ट्री चेक केली म्हणजे लगेच जामीन मिळाला पोलीस पण याच्यात नाही नाही काल आता मी डीवायस पी साहेब पण इथे आलेले आहे आता मला तर आज माहित पडलं की त्या मुलावर जो कोणी भोई नावाचा मुलगा आहे त्याच्यावर आधी पण चार गुन्हे ऑलरेडी आहे आणि त्याचं वॉरंट निघालेलं होतं आणि वॉरंटच्या कारण त्याला काल अरेस्ट केलं कोर्टाने त्याला म्हणजे तिथून सोडलं पण ह्या जामीन दिलं ह्या केसच्या बाबतीमध्ये मा फक्त माझ्या गार्डचं त्यांनी काल रेकॉर्ड घेतलेलं होतं कारण क्रेषिकाला मी पाठ मी स्वतः पाठवलं नव्हतं तिला म्हटलं मी येईल तुझ्यासोबत स्वतः पोलीस स्टेशनला आणि मग सगळी सगळी आपण कंप्लेंट देऊ तृषिका तिच्या मैत्रिणी सगळे इथे कंप्लेंट देत आहे त्या गार्डची कॉलर देखील पकडला गेलेली आहे कुठेतरी पोलिसांचा धाक संपलाय असं वाटतंय तसंच म्हणावं लागेल की आज मा प्रश्न म्हणजे मला पण हाच पडलेला आहे जो पोलीस आमच्या प्रोटेक्शन साठी दिलेले असतात आणि ऍज अ फॅमिली म्हणून जर मी गार्डला जो त्यांच्या प्रोटेक्शन साठी पाठवलेला आहे तो कोणाची हिंमतच नको व्हायला की ड्रेस मध्ये असताना कोणी पोलिसावर हात लावू शकतो किंवा पोलिसावर दादागिरी करू शकतो एक कुठे ना कुठे म्हणजे अति ह्या सगळ्या गोष्टी वाढत चाललेल्या तर याला कुठे ना कुठे बसणं गरजेचं आहे नमस्कार आज महाराष्ट्रातल्या महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आज परत ऐराणीवर आल्यासारखा आपल्याला बघायला मिळतो आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी महिला अत्याचाराच्या घटना ह्या आपल्याला वाढलेल्या दिसत आहेत पण आज कोथळी ह्या गावी स्वतः केंद्रीय मंत्री असलेल्या रक्षाताई खडसे यांच्याही मुलीची म्हणजे माझ्याच भाचीची छेडखाणीचा प्रकार हा आपण दोन दिवस आधी आदिशक्ती संत मुक्ताईच्या यात्रेमध्ये झालेला होता त्यांच्यासोबत जे पोलीस कॉन्स्टेबल होते त्यांनी दोन दिवस आधी पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार देखील नोंदवली आणि दोन दिवस आधी नोंदवलेल्या या तक्रारीची दखल घेऊन ज्या उन्हाळ टवाळ मुलां ही तक्रार होती त्यांच्यावर साधी कारवाई सुद्धा करण्यात आली नाही त्यांना अटक सुद्धा करण्यात आली नाही माझा गृहमंत्र्यांना एकच सवाल आहे की एका केंद्रीय मंत्र्यांच्या मुलीबाबत जर असला प्रकार होत असेल तर माझ्या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य कुटुंबातल्या महिला भगिनींना न्याय कसा मिळणार केंद्रीय मंत्र्यांना दोन दिवसानंतर स्वतः पोलीस स्टेशनला हजर राहून कारवाईची मागणी करावी लागते ह्या सगळ्या प्रकारामध्ये आपल्याला एकच बघायला आहे की आज कुठेतरी महिलांना सुरक्षा देण्यासाठी गृह खातं हे अपयशी ठरलेलं आहे पोलीस यंत्रणा ही कुठल्या दबावामध्ये आहे का पोलीस यंत्रणा गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं काम करत आहे का दोन दिवसात एका केंद्रीय मंत्र्यांच्या मुलीच्या छेडखाणी प्रकरणामध्ये कारवाई झाली नाही कुठला दबाव होता ती कुणाची कार्यकर्ते होते की ज्याच्यासाठी राजकीय दबाव वापरून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली नाही आज आम्ही संपूर्ण मुक्ताईनगर मतदारसंघामध्ये कुठल्या गुंडागर्दीमध्ये वाढतोय आम्हाला आज कुठल्या महिलांना आज कशा प्रकारची वागणूक दिली जात असेल याचा आपण ह्या घटनेतून अंदाज काढू शकतात कारण आज एका केंद्रीय मंत्र्यांच्या मुलीची छेडखाणी केल्यानंतरही दोन दिवसात कारवाई झाली नाही तर सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलींचा पोलीस स्टेशनपर्यंत जाऊन तक्रार नोंदवण्याची तरी हिंमत होणार आहे का ज्या गुंडेगार गुंड्यांना आणि गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं काम पोलीस यंत्रणा करते त्यांनी ह्याचं उत्तर देणं गरजेचं आहे आणि ज्यांनी त्यांना पाठीशी घालण्याचं काम केलंय त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी आहे कारण कुठला तरी राजकीय दबाव असल्याशिवाय दोन दोन दिवस तक्रार नोंद असून देखील त्यांना जे संरक्षण दिलं जात हे कुठ का दिलं जात आहे ह्याचं देखील उत्तर पोलीस यंत्रणेने आणि गृह खात्याने जरूर द्यावं